न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीत वाद घालणाऱ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीत वाद घालणाऱ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाची आहे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आग्रा रोडवरील भाजी विक्रेते आणि कुरकोळ विक्रेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शुभांगी पाटील आणि हिरामन गवळी आणि जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यात वाद झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर सुमोटो दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केली असून या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले एका महिलेवर आणि तिच्या पतीशी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केले असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षांनी केली आहे प्रतिनिधी परीक्षित परदेशी धुळे आम्ही यांना निवेदन द्यायला आलेलो होतो कारण की शासकीय दालनात काल मीटिंग होती आणि तिथे सर्व पक्षी होते आमदार होते खासदार होते एसपी पी होते कलेक्टर होते आयुक्त होते हे सगळे असताना सुद्धा आ, हिरामन गवळी सारखा व्यक्ती येतो आणि अररावीच्या भाषेने घाणेरड्या भाषेत वर्तन करतो एकेरी भाषेने म्हणतो की हिच्या दारासमोर लावा हिच्या समोर लावा मी मी म्हणत नाहीये मला मान्य आहे की हा रस्ता मोकळाच झाला पाहिजे आणि आम्ही त्याचं समर्थनच केलेलं आहे सगळ्या पक्षीय सगळ्यांनी समर्थन केलेलं होतं आमचं म्हणणं एवढंच होतं की एक योग्य ठिकाणी जागा द्या योग्य ठिकाणी भाजी विक्रेता मार्केट करा एवढंच म्हणणं होतं ते पण मी बसून बोलत होती तेवढ्यात हिरामन गवळी सारखा व्यक्ती येतो आणि त्यांचा जिल्हाध्यक्ष एक ये जोरात येऊन अंगावर जाऊन तुम्ही सगळ्यांनी पत्रकार भावांनीच ती बाई दाखवलेली आहे मीडियासमोर सगळ्यांनी बघितलेलं आहे सगळ्यांनी चित्रीकरण केलेलं आहे म्हणजे हा व्यक्ती अंगावर जाऊन जातो एका शिक्षकाच्या फक्त एवढंच बोलले की हे तुमचे संस्कार आहेत का संस्कार आहेत का म्हटल्यावर अंगावर धावून जाणं ही कुठली लोकशाहीला लज्जास्पद घटना काल धुळे शहरात घडलेली आहे आणि ते पण एस पी साहेबांनी कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर सुमोटो दाखल झाला पाहिजे होता त्यांच्यावर गुन्हा स्वतःने दाखल केला पाहिजे होता तो दाखल केला नाही तरी आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळ्या पक्षाचे लोक तिथे गेलो तरीसुद्धा दखल अदखल पात्र गुन्हा होईल म्हणे दखल आम्ही घेणार नाही असं जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळेला आम्हाला इकडचं असं दरवाजा ठोठवलेला आहे आमचे साहेब साहेबसुद्धा उद्धव साहेबांनी संजय राऊत साहेबांनी पण याची दखल घेतलेली आहे जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला सगळेजण आम्ही बापूचे आहेत तुमची महिला आघाडी आहे आम्हाला याच्यावर नक्कीच ठोस पावलं उचलण्याची गरज झालेली कारण की माझ्यासारखी महिला पदाधिकारी महिला सुरक्षित नाही तर धुळे शहरातली महिला नेमकी सुरक्षित आहे का हा प्रश्नचिन्ह आहे त्यांच्या महिला मोर्चाच्या चित्राताई जर महिलांच्या संरक्षणाची डिंग मारतात तर त्या चित्रताईन मला सांगावं असं वाटतं चित्रताई तुम्ही आता एका शासकीय दलात एखाद्या महिलेवर जर जा, धावून जात असतील तर तुम्ही आता नक्कीच मोर्चे काढणार का तुम्हाला विचारावं असं वाटतं तुमच्या जिल्ह्यात तुम्ही म्हणता इकडे लाडकी बहीण म्हणतात इकडे महिलांचं मी संरक्षण करतो म्हणतात आणि काल चित्रातही तुम्हाला एकदा वाटू द्या तुम आमच्याच याच राज्यात तुमच्याच राज्यात एका धुळ्यासारख्या जिल्हा अधिकारी कार्यालयात जर हा असा प्रकार घडत असेल तर हे लोकशाहीला आणि सगळ्याच महाराष्ट्रासाठी हा कलंक निंदनीय गोष्ट काल घडली आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा